नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. प्रदेश काँग्रेसचे माजी अध्यक्ष, आमदार, विधानसभेचे माजी अध्यक्ष nana patole, nana patole यांची राहुल बाबाने सुट्टी केली आणि बुलढाण्याचे हर्षवर्धन सपकाळ, साधू संत माणूस, याला आणून ठेवलंय काँग्रेस वाचवायला. हर्षवर्धन सपकाळ यांचं स्वागत झालं, पण ते अनेक जिल्ह्यातले कार्यकर्त्यांना अजून त्याचं दर्शन नाही. आता होईल सावकाश, लवकरच निवडणुका लागतायत, सपकाळ मैदानात निघतील. पण सपकाळ यांच्याकडे चार्ज असला तरी कार्यकर्त्यांना नाना पटोलेची आठवण येते. नाना पटोलेने काँग्रेस किती वाढवली हा वादाचा विषय होऊ शकतो, पण काँग्रेस जिवंत ठेवली, म्हणजे चार्ज ठेवली, म्हणजे बॅटरी जाऊ दिली नाही, चार्ज ठेवली. नाना फिरायचे, पायाला भिंगरी लागल्यासारखे फिरले नाना महाराष्ट्र, आणि न्यूजमध्ये राहायचे, काहीतरी पत्रकारांशी बोलायचे, मीडियाशी बोलायचे. त्या निमित्ताने काँग्रेस न्यूजमध्ये राहायची, लोकांच्या चेहऱ्यापुढे राहायची. सध्या काँग्रेस म्हणजे गायबच आहे, म्हणजे विधानसभेत काही हाल आहेत आणि सर्व आनंदी आनंद आहे. तर या पार्श्वभूमीवर नाना पटोले मीडियाशी भेटले, बोलले, होळीच्या शुभेच्छा दिल्या, चहा पाजला. म्हणजे नाना पटोले यांना न्यूज कळते हे पुन्हा एकदा लक्षात आलं की आपण मीडियाला भेटलं पाहिजे, संवाद साधला पाहिजे, उठपटांग काहीतरी बोललं काहीतरी बोललं पाहिजे, पण बोललं पाहिजे. म्हणजे ही गोष्ट नाना तसे वस्ताद आहेत, पोचलेले आहेत, विदर्भातले आहेत आपल्या. त्यामुळे त्यांनी आता होळीच्या निमित्ताने बुरा न मानो होली म्हणत पत्रकारांशी संवाद साधला आणि धडाधड म्हणजे नाना पटोलेंनी एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांना डायरेक्ट एकदम मुख्यमंत्रीपदाची ऑफर देऊन टाकली. किंवा तुमचं तिकडे काही खरं नाही, वाईट अवस्था आहे, तुम्हाला खाऊन टाकतील ते लोक भाजपवाले, त्यामुळे तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला मुख्यमंत्रीपद पाहिजे ना, आम्ही देऊ, दोघांनाही पाहिजे, दोघांनाही देऊ, फिफ्टी काही काही दिवस देऊ, तुम्हाला काही दिवस, एकनाथला काही दिवस, काही इकडे अजितदादांना काही दिवस. म्हणजे काय फॉर्म्युला आहे, नाना फॉर्म्युला पहा म्हणजे पटापट. म्हणजे एकनाथराव शिंदे आणि अजितदादा दोघांच्या मनातलं जे आहे ते नानाने बरोबर ओळखलं आणि जाहीर करून टाकलं की काँग्रेसमध्ये या, आम्ही तुम्हाला देतो मुख्यमंत्रीपद. अलीकडे ते पूर्ण पाच वर्ष मुख्यमंत्रीपद देण्याची फॅशन संपली आहे. पाच वर्ष नाही, अडीच अडीच, सव्वा सव्वा, म्हणजे पुढच्या निवडणुकीत सव्वा सव्वा अडीच अडीच अशी भाषा चालेल. काही काही दिवस दिवस काही काही दिवस मुख्यमंत्री बनवू असं नाना म्हणा म्हणतात. म्हणजे आता या दोघांची कळी खुलली असेल, कारण बिचारे आता पाच वर्ष उपमुख्यमंत्री आणि काहीच अधिकार नाहीत, म्हणजे दातच नाहीत. ते उपमुख्यमंत्री करायचं करायचं काय? म्हणजे आता अजितदादांनी बजेट आणलं, ते बजेट बिन पैशाचं आहे असं नाना पटोले म्हणतात. पण सर्वात कहर म्हणजे नाना पटोलेंनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांची जी जुनी खुन्नस आहे ती खुन्नस आज काढली, अर्थात चांगल्या अर्थाने. त्यांनी बुरा न हो मानो होली म्हणत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांना शुभेच्छा दिल्या. म्हणाले की फडणवीसांची प्रकृती ठीक व्हावी, आजकाल ते खूप फेकतात. नाना म्हणतात आजकाल फडणवीस खूप फेकतात, त्यांनी मोदी प्रमाणे खोटे बोलू नये.
नानांना पूर्वीचे दिवस आठवले. नाना म्हणतात की बाब ते पूर्वी फडणवीस राज्यासाठी जसं काम करायचे, राज्यासाठी लढाई चालायची त्यांची, तसलं काम त्यांनी करावं. म्हणजे आता आता या या नानाची ही जी शुभेच्छा जे आहेत होळीच्या, याच्यावर आता या, या तिघांच्या काय प्रतिक्रिया येतात ते पाहायचं आपण. परंतु ते नानाने सर्वांना संकटात टाकलं आहे. यांच्या प्रतिक्रिया काय येतात म्हणजे देवेंद्र फडणवीस प्रतिक्रिया देतील का? देवेंद्र म्हणतील चिल्लर आहे वगैरे वगैरे, प्रत्येक गोष्टीत बोलायचं पाहिजे का हो असं म्हणतील देवेंद्र. प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलंच पाहिजे का असं देवेंद्र म्हणतील. चिल्लर म्हणून बाजूला ठेवते. सध्या चिल्लरलाही महत्व आलेलं आहे, कारण जमाना महायुतीचा आहे. देवेंद्र प्रतिक्रिया देणार नाहीत. आणि दिल्लीत अशी उटपटांग असेल की नाना पुढची होळी पुढची होळीच्या शुभेच्छा, होळी मिलन वगैरे करणारच नाहीत, अशी ती एकदम सन्नाटेबाज अशी प्रतिक्रिया असेल ती, एकदम देवेंद्र स्टाईल. पण एक आहे, देवेंद्र यांनी या गेल्या पाच वर्षात खूप फोडाफाड केली, तोडफोड केली, पण हाती जे आलं त्यांच्या ते पाहिलं तर देवेंद्र पुन्हा फोडफाड करायच्या भानगडीत पडणार नाही. म्हणजे मेहनत देवेंद्रची, सव्वाशे पेक्षा जास्त आमदार निवडून आणले पठ्ठ्याने, वन मॅन शो. महाराष्ट्रात एकाच्या जोरावर एवढे वन मॅन म्हणजे काय दिलं तुम्ही त्यांना, त्यांना मुख्यमंत्री द्यावंच लागलं, कारण दुसऱ्या मैदानात नव्हतंच कोणी. देवेंद्रची कामाची एक स्टाईल आहे, म्हणजे मोदी स्टाईल आहे ती. देवेंद्र आपल्या आजूबाजूला स्पर्धक ठेवत नाहीत, म्हणजे नंबर दोन नंबर तीन वगैरे असं कोण ठेवत, ते मैदान मोकळं ठेवतात देवेंद्र. पण यावेळेला मोदींनी त्यांच्या आजूबाजूला एक इकडे उजवीकडे एकनाथराव शिंदे आणि दुसरीकडे डावीकडे अजितदादा, दोघांनी उभं करून दिलंय.
म्हणजे देवेंद्रची पंचायत झाली आहे ना, करणार काय करणार? दोन दोन बॉडीगार्ड ठेवले बाजूला, बॉडीगार्ड आहेत की वॉचमन आहेत की म्हणजे नजर ठेवायला दिले आहेत, लक्ष ठेवा यांच्यावर. कारण हे दिल्ली दिल्लीवाले जे आहेत, अमित शहाजी, म्हणजे जसं शरद शरद पवारांचं आहे, कामाला लागा म्हटल्यावर ते कुणाच्या कुणाला कामाला लागायचं म्हणजे कुणाला आणायचं आणि कुणाला पाडायचं हे अखेरपर्यंत कळत नसतं. तसलं भाजपवाले दिल्लीच्या भाजपवाल्यांचं आहे, त्यांनी दोन दोन माणसं दिली आहेत उपमुख्यमंत्री, पण ते उपमुख्यमंत्री दिले आहेत त्यांना अधिकार कुठे आहेत? हे बजेट जे आलं आहे ते पाहिलं तर अजितदादांनी अकरा अकरा वेळा तब्बल अकरा वेळा बजेट सादर केलं आहे. म्हणजे अजितदादांना झोपेतही उठवलं तरी अजितदादा बजेट आपलं झोपेतही वाचून दाखवू शकतात, इतकं त्यांना तोंडपाठ असेल. कारण बजेट म्हणजे काहीच करावं लागत नाही, फक्त ते काय दोन चार नव्या गोष्टी ऍड करायच्या, बाकी तिखट मीठ सर्व मसाला तयार असतो. एखादी दोन चार योजना रद्द करायच्या, एखाद दुसरी योजना त्यात टाकायची, मसाला तयार. पण याला अजितदादा बजेट काहीच नाही. म्हणजे एक तर लाडक्या बहिणींना पूर्ण ते काढूनही टाकलेलं नाही आणि त्यांना ठेव पूर्ण कैची लावली तिथे. म्हणजे आता सामान्य माणसाला मोठी पंचायत पडली याच्यावर प्रतिक या बजेटवर प्रतिक्रिया द्यायची तर काय द्यायची, कारण काय काहीच कशाचा पत्ता नाही. तर हे असं गंमत जम्मत आहे. पण एक चांगलं आहे, नाना मैदानात आले. काय विदर्भ ही नेत्यांची खाण आहे. एकेकाळी विदर्भाने तीन तीन मुख्यमंत्री दिलेले आहेत, आता देवेंद्र आहेत. त्यामुळे नाना पटोलेंनी काही ऑफर दिली असली तरी समजा एकनाथ शिंदे अजितदादांनी हो म्हटलं तर यांची पंचायत यायची, कारण यांची ऍडमिशन करणार शेवटी ते राहुल बाबा करणार आहेत. एनओसी कोण आणणार? तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.